आवरलंय मी आता. गुजराती साडी नेसली आहे. बरेच दिवसांनी नेसली, त्यामुळं लवकर पिन लावता येत नव्हती मला. तिनं गुजराती थीम ठेवली आहे असं सांगितलं, म्हणून गुजराती साडी. अश्विनीकडं आहे, फ्रेंडकडं हळदी कुंकू. निघाले आता मी, श्रुतीला घेऊन जाते गाडीवरून. बाकीचे पण फ्रेंड येणार आहेत, पण श्रुती आहे म्हणून मी श्रुतीबरोबर जाते आता. श्रुती तिथं गेल्या व्हिडिओ करायची असं आता सांगून ठेवते.
अगं थांब.
काय
नाही, ट्रायपॉड आणलंस ना?
नाही नाही, तिकडं कुठे काय घेऊन येऊ, मला घालवतील बाहेर.
मागच्या वेळेस मला घालायचं होता ग, पण गाडीवर चालली.
ते आता नाव बघून बघू काय आडनाव आहे. हा तर आता कशी दंगा करतील बघ.
वाला ही है वो हीरोइन नया ही है, उसका नाम.
स्वागत छे.
त्यात नाही आहे ना.
तेच बघायला ह्यात त्या ठेवू, मजा वाटेल.
हे भैया देखो, गुजरात के लोग आ गए.
हा, तिला गुजराती बोलायला पण काय माहिती पाहिजे असली तर तिला विचार. अरे वा, मस्त मस्त.
बरं झालं श्रुती ये.
छान केलंय ग.
अरे, हमारा बैग लिया है क्या?
हा, असं वापरलं की बरं वाटतं ना.
चलो, अच्छा लगा, काम का आया. हाँ, तुम्हारा कल ऑरेंज कलर हमने निकाला ना rangoli में.
दिखा तो. हाँ हाँ, सबका यू सबने बोला.
इतना बोला मुग्धा को, मुग्धा ने बहुत
आता ती गाणीच सापडेना झाले. मी ते
हाँ, सबने
अच्छा काम किया.
बाजूला जस्ट आले,
बोला कि तुम्हारा यू हुआ, इसीलिए मैंने वो राम के लिए, हाँ, इसे आज ये लाई कि तुम्हें
बहुत, हाँ, सच में बहुत सोच के मतलब
RHS वाले
अच्छा लगे.
हे थांबा.
अद्वैचे आम्ही पण कर ना जरा श्रुती धर.
लगेच घेते का? मी पण एक लगेच घेते म्हणलं.
कुणाचा? माझा? हा हा, तू बस की, तू बसून काढते.
हसते की दोघींची कोणा कोणाचा हळदी कुंकू दिसायला मागच्या वेळेचं नाही काय.
सरळ काढू का?
प्रतिज्ञा पाठ केलंयस का वाक्य?
नाही ग, ते बघ तिथं लिहिलंय स्वागत छे.
इकडे बघ. एकमेकांकडे बघा आणि हसा. कॅन्डिड.
ये की अतिथी
ये ना अदिति.
कर लो पहले, कर लो.
अरे आओ ना, मैं खड़ी रहूंगी बाबा, मुझे बहुत ऑकवर्ड फील होता.
मैंने बोल दिया जो.
आडवाच धरशील, आडवाच धर.
आडवा येत नाहीये हे.
नाही नाही, फोटो 10-15 मिनिटामध्ये.
लांब ना घे, लांब. उसको मेरा हाथ ले जाओ.
आप दोनों का?
आमच्या दोघांचा घेताय
हाँ.
क्या?
फोटो
सरळ काढ.
फोटो व्हिडिओ छान दिसेल दोघी.
तिकडनं किचन येत आहे ग.
अगं, तिथे पण नाही कसा पडदा लावून टाकला.
हा, नेसली का त्याच्यामुळेच वेळ झाला.
इन्व्हिटेशन.
तुला ग्रीन पाहिजे का ऑरेंज पाहिजे?
हा, घे, ये ये ये.
ऑरेंज पाहिजे? ये इकडे.
काढला का?
मला येतं पटकन दाबायला.
अगं मी एक राहू नाही.
बांधायचं आहे त्याच्यावरच पण खूप सुंदर आहे.
थांब.
नाही असं आहे. हा, हे उठून दिसते आणि ग्रीन कलर सोबत तर खूप सुंदर.
साडी नाही वाटत.
ही साडी वाटत नाही ना.
मला ते प्रवेश वाटला.
या साडीचा लेहंगा शिवून टाक अश्विनी.
पण असं होत आहे की काय होतं की आडव्यामध्ये सगळं नाही येत.
काय
आम्ही आहे तिच्या, आम्ही आहे. आठवण माहितीये का? मग काय पाहिजे?
चल ग, छान मजा आली.
हो. चला आता.
एक इंस्टा में निकाल.
सेल.
अबू जैकेट पहन वहां से. चलो, मेरे भी निकालो.
फोटो राहिलेले असतात.
चल गं अश्विनी.
चला.
हा हा.
एवढ्यांना कसं नेणार? रोहित आहे की.
ए, आधी प्रियंका, काढू आपलं एक.
बघ. चला चला, जाऊया आता. गुजराती साडी नेसली. आम्ही जाणार आहे पाणीपुरी खायला. हळदी कुंकू झालं, पाणीपुरी खायची श्रुतीला. किती छान फोटो बघायला लागले. बरं, अरे दिसत नाही म्हणजे पाणीपुरी साडीमध्ये पाणीपुरी चालली. हळूहळू हळू.